म्हणजे लिटरली कस्टमर एक घेण्यासाठी येतात, ते 5-6 कलर्स तर घेऊन जातात.
आणि भरपूर घेऊन जातात.
रेडीमेड साडी ही आहे आपल्याकडे.
नंतर हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पनवेलमध्ये. पनवेलमधल्या इतक्या छानशा शॉपला आलेलो आहे जिथं तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे आपल्याला ताई सांगणारच आहे. तर ताई तुम्ही आधी शॉपचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
कुमकुम शॉप आहे, श्री दीपक सारीच्या जवळ, दत्त मंदिर जवळ आहे.
अच्छा, म्हणजे त्यांचंच शॉप आहे, श्री दीपक साडीचंच शॉप आहे आणि आपण श्री दीपक साडीची पण व्हिडिओ घेणार आहे.
हा, त्यांचंच.
तर इथं कसं काय म्हणजे मटेरियल आहे, ड्रेस आहे, कसं आहे आणि काय काय आहे आम्हाला सांगा.
इथं dress materials, readymade dresses, blouse, leggings, pants, nighties, मग ट्रेडिशनल वेअर पण आहेत, गाऊन्स, पार्टी वेअर्स आहे, इंडो वेस्टर्न्स आहे.
अच्छा, blouse readymade आहे. okay, पार्टी वेअर सगळे सगळे आहे. किती प्राइस पासून सुरुवात आहे तरी?
आता मटेरियल्स आहेत 500 पासून स्टार्ट आहे,
ओके, तरी किती रेंज पर्यंत भेटेल ज्यांना घ्यायचं असेल समजा?
2000 पर्यंत आहेत माझ्याकडे.
2000. आणि ड्रेस घ्यायचे असतील किती पासून आहे?
येस, 500 पासून चालू आहे.
म्हणजे रेडी ड्रेस पण 500 पासून आहे.
500 पासून. Yes, रेडी ड्रेस 500 पासून सुरुवात आहे, ते 4000 पर्यंत आहेत.
ओके, तर बघा आपण मटेरियल पण 500 पासून तुम्हाला भेटणार आहे आणि रेडी ड्रेस दुपट्ट्यासहित पाहू शकतात तुम्ही, पूर्ण फुल ड्रेस आहे. तर 500 रुपयापासून आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल 500 पासून ते कितीपर्यंत?
500 पासून 4000 पर्यंत आहेत.
4000च्या आसपास मिळेल. तर आता आपण एक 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 बघूया.
येस,
तुम्ही आता आम्हाला मटेरियल दाखवा.
मग हे कॉटन स्लब.
सगळे कॉटनमध्येच आहे.
येस, कॉटनमध्ये आहे.
ओके, तर यात काय व्हाईट कलरची पॅन्ट असेल का त्याच एकाच कलरमध्ये?
हां, नाही, कॉन्ट्रास्ट म्हणजे एकाच कलर आहे, बट कॉन्ट्रास्ट आहे थोडासा, प्रिंट कॉन्ट्रास्ट आहे.
ओके ओके,
मग वर्कमध्ये आहेत आता इटालियन वर्क आणि हां, वर्कच्या हिशोबाने ते प्राईज आहे.
जसं वर्क असेल तसं प्राइस. हे सगळे आपलं मटेरियलमध्ये येतं.
येस, सगळ्या आहेत सिल्कमध्ये, टिश्यूमध्ये, चंदेरीमध्ये आहे, चंदेरीमध्ये आहे, हा टिश्यूमध्ये आहे,
हे कशामध्ये येतं? अच्छा, हे चंदेरीमध्ये. तर बघू शकता तुम्हाला सगळे प्रकारचे नावांचे ड्रेस तुम्हाला इथं पाहायला भेटतील.
कॉटन आहे.
खूप सुंदर वर्क आहे बघा, आणि हा पण वर्क मध्येच येतो.
हा पण डिफरंट आहे. ह्याची ओढणीच एवढी सुंदर आहे ना की सुपर्बच.
तर ड्रेस तर मग घेतलाच पाहिजे. <laughs> आपण असं हातावरच टाकून बघू साड्यांप्रमाणे की तुम्हाला असा एक साईडला टाकायचं राहिलं दुपट्टा असा दिसेल.
येस,
आणि हा मटेरियलचं कापड.
हा ड्रेस मटेरियल्स
तर याचं प्राइस कशी राहील?
हा 830 आहे. हा तुम्हाला 10% ऑफ होतील.
अच्छा, डिस्काउंट आहे.
येस. आणि आता नवरात्री वगैरे दिवाळीसाठी स्पेशल ऑफर्स पण ठेवणार आहे मी, ते आता सांगू.
ओके ओके. हा, म्हणजे तुम्ही दिवाळीत या, आपोआप तुम्हाला जी ऑफर असेल ती भेटेल.
येस येस, ऑफर्स भेटतील.
म्हणून आपण आधी आलेलो आहे, जेणेकरून तुम्ही या.
येस येस येस. मग ब्लाउजेस आहे, स्ट्रेचेबलमध्ये पण आहेत, वर्कमध्ये, वर्कचे ब्लाउजेस
स्ट्रेचेबल तरी किती साईज पर्यंत भेटतील, म्हणजे ज्यांना जर पाहिजे असतील तर?
ॲक्च्युली 44पर्यंत येतील, XXL पर्यंत येतील, कारण ह्याच्यामध्ये भरपूर मार्जिन आहे.
अच्छा, ओके. हा, वाढवू शकतो. नाही, काही जणांना जरा थोडं जास्तच अजून फुल साईजचे रेडीमेड पाहिजे असतील समजा, तर त्यांना भेटले पाहिजे.
येस येस. हां, 44पर्यंत आहे माझ्याकडे.
आणि आता तर कसं झालंय, नवरात्र येते, तुमच्याजवळ साडी जर थोडी त्या टाईपची राहिली, बघा आता ग्रे कलर आहे, ग्रीन आहे, येलो आहे किंवा व्हाईट, आपले जे 9 दिवसाचे 9 कलर आहेत, तर तुम्ही हे रेडीमेड blouse न शिवता न डायरेक्ट तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता.
तर मॅचिंग रेडी. येस, भरपूर कलर्स आहेत. Yes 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 yes, ready to wear.
मस्त बघू शकता. आजकाल ग्रे पण कापड लवकर चांगलं भेटणार नाही साडीवरती नवरात्रीच्या. तर याची प्राइस काय सांगितली?
ही 350 ओनली.
अच्छा, 350. आणि त्यावेळेला डिस्काउंट राहील याला?
ह्याच्यावर डिस्काउंट नाही आहे, हा फिक्स प्राईज आहे.
ओके ओके.
पूर्ण वर्कचा ब्लाऊज आहे. येस.
हा, कारण जास्त डिझाईन केलेलं आहे.
काही एक दोन आयटमवर कसं फिक्स आहे, जसं लेगिन्स आहे माझ्याकडे लायराची, 350 फिक्स आहे.
हां हां हां. ओके. काही फिक्स आहे, काही डिस्काउंट आहे?
हां, एक दोन आयटम्स तसे आहेत, बाकी फिक्स आहेत. वर्कमध्ये ड्रेसेस वगैरे आहेत. आता सगळे ट्रॅडिशनल वेअर फेस्टिव्ह आहे तर सीझन त्या हिशोबाने ट्रॅडिशनल वेअर आहेत.
अच्छा, हा दुपट्टा आहे. मला वाटलं हा ड्रेस आहे, कॉन्ट्रास्ट आहे पूर्ण.
येस येस येस. हा कॉन्ट्रास्ट आहे. नाही नाही, हा कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे.
यात जी डिझाईन केलेली आहे त्याला थोडासा हा मॅच,
हां, असं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
हा मोती केलेला वर्कचा आहे बघा, असा दिसेल.
गाऊनमध्ये काय दाखवू शकतो तुम्ही? कोण मध्ये आहेत
ओके. आणि यांची प्राइस आता आपण थोडं वरच्या सेक्शनला आलेलो आहे.
हे. येस
यांचं हे वरचं सेक्शन आहे. आपण खाली मटेरियल पाहिलं किंवा कमी रेंजचे पाहिले, आता हे थोडे हेवी रेंजमध्ये.
येस, 2000 अबाउटचे मोस्ट ऑफ आहेत, अबाउटचे.
आता हे सगळे 2000च्या वर.
येस.
हे शिमरमध्ये आहे. आता टिश्यूही चाललं आहे खूप.
ओके. हां, लाईट वेट पाहिजे असतं.
लाईट वेट आणि रिच दिसायला एकदम सुंदर.
काही जणांना खूप जड आवडत असतं, काहींना एकदम लाईट वेट पाहिजे.
Yes, light weight. Yes. हे आहे
तर आता हे जेही तुम्ही बघणार 2000च्या वरचे राहतील.
वरचे ड्रेसेस. घागरा वगैरे मध्ये आहे कमी रेंजमध्ये इथं, पण जस्ट एक
हां, मग कमी रेंजपासून पण आहे.
हा रेंज इथं वरती तसा हेवी ठेवला आहे असं. बाकी घागरे आहेत, गाऊन्स, गरारा,
हा आपला वन पीस म्हणता येईल,
वन पीस आहेत. येस,
माझ्यापेक्षाही मोठा आहे.
टिश्यूमध्ये आहे प्रॉपर गाऊन.
वाव, हा म्हणजे एक प्रकारे वन पीस.
हां, वन पीस आहे, वन पीस गाऊन हे आहे.
नवरात्रीला तुम्हाला साडीच्या ऐवजी जर ड्रेस पण पाहिजे असेल येल्लो मध्ये, ज्यांना साडी अजिबात नेसता येत नाही, त्रास होतो, ड्रेस पण घालू शकतात. नंतर
readymade saree ही आहे आपल्याकडे. ह्या पण ट्रेडिशनल वेअर गाऊनमध्ये आहे.
हा तर अजून त्याही पेक्षा अजून सुंदर.
अच्छा, साडी कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे.
अच्छा, फुल साईज की कसं एक्सेल?
फुल साईज पण आहे, XL double XL पर्यंत आहे माझ्याकडे.
ओके. आणि यांची रेंज कशी?
रेंज 280 आहे, म्हणजे 250 पासून चालू आहे.
250 पासून आहे.
येस, आणि प्युअर कॉटनमध्ये आहे.
तर बघा तुम्हाला 250ला पण गाऊन येतोय. काही ठिकाणी बघा 500, 600, 800, 1000 असे असतात. तर ज्यांना 250 पासून घ्यायचं असेल तर 250 पण आहे, कमी रेंजच्या पण आहे.
हे हा अल्पाईन वगैरे मध्ये आहे.
अच्छा, अल्फाईन. ओके.
येस,
हे थोडं जाड असतं ना अल्फाईनचं, थोडंसं किंचित जाड असतं पण टिकणारं जास्त.
हां, जाड असतो. येस, आणि जास्त टिकणार आहे ॲक्च्युली.
याची कशी?
आणि हा पण अल्पाईन म्हणजे थंडच असतो, कॉटन सारखाच आहे, म्हणजे मिक्स थोडासा असतो.
ओके. आणि याची कशी सुरुवात?
हे ते 500 पासून.
500 पासून.
येस, कॉटन वगैरे मध्ये पण आहे, full size nighties, cotton wear, ankle length churidar वगैरे.
okay.
मग हा देसी गर्लची पॅन्ट्स पण आहेत माझ्याकडे, खूप सुंदर आहे.
ओके, खूपच मस्त स्ट्रेचेबल.
आताच
पण यात पण काही XXXL पर्यंत आहे.
हां, 3XL पर्यंत आहेत. आणि ह्या पॅन्ट्स आहेत, खाली नेटेड आहेत.
याला बरंच नाव आहे ना.
हां, आता खूप मागणी आहे ह्याची पण.
हां, तेच खूपच सुंदर आहे. पण याची कशी रेंज सांगितली?
त्यांची 350 पासून आहेत, 500 पर्यंत, 600 पर्यंत.
हां हां,
हां, डिपेंड्स.
ठीक.
3400, 3000.
दुपट्टा बस, फक्त दुपट्टाच ना?
हां, सगळं आहे ना, दुपट्टा आहे. येस, वन पीस आहे.
म्हणजे फक्त दुपट्टाच, वन पीस असल्यामुळे.
हां हां, हा स्पेशल गरारा आहे, चिनॉन सिल्कचा पॅन्ट आहे आणि शिमरमध्ये हा टॉप आहे.
नंतर ओके, वरचा टॉप.
आता ट्रेंडमध्ये आहे गरारामध्ये.
आणि साईज कितीपर्यंत भेटेल यात पण तुम्हाला, म्हणजे जर द्यायचं
आणि दुपट्टा माझ्याकडं हां 3XL पर्यंत आहे.
3XL.
आणि असं मीडियम रेंजमध्ये 6XL पर्यंत पण आहेत, पण हेवी रेंजमध्ये जरा कमी रेंज म्हणजे हे आहेत.
अच्छा अच्छा, थोडं कमीच असतं.
बाकी 3XL.
कमी प्राईसचे पाहिजे असतील तर भेटतील, पण हे तुम्हाला 2 किंवा 3XL पर्यंत.
हां, येस. येस, 3XL पर्यंत मॅक्स हेवीमध्ये भेटून जाईल. हे स्पेशल हळदी स्पेशल येलो.
हो, खूपच सुंदर आहे. ब्लॅक आणि येलो हा तर सगळ्यात फ्रेश कलर एकदम.
राणी कलर काय आहे का? हा घागरा आहे नंतर.
याची काय सांगितली प्राइस?
ह्याची प्राइस आहे 2340. आणखी त्याच्यामध्ये डिस्काउंट होऊन जाईल.
वाव, नाही खरंच 2000च्या मनाने मस्त भरलेला ड्रेस भेटेल, सुंदर.
येस.
आणि त्याचा दुपट्टा
हा दुपट्टा नाही, हा ॲक्च्युली ह्याला असंच अटॅच्ड दिला आहे.
यालाच त्यांनी okay,
तो जरा फॅन्सी पीस आहे, but
fancy type. Okay okay,
छान आहे. हे आहे नेटमध्ये गाऊन्स वगैरे आहे
मस्त.
पूर्ण भरलेला.
हा कितीला?
हा आहे 3100.
बरं, यात काय, हा एक पीस डिस्काउंट आहे, पण यात काय ओढणी वगैरे याला काही आहे का?
याच्यात डिस्काउंट आहेत ना? आहे, ओढणी आहे. वन पीस आहे आणि विथ ओढणी. त्याचा पीस भरलेला आहे तर ओढणी.
वन पीस गाऊन रिसेप्शनला किंवा मोठ्या मोठ्या प्रोग्रामला, लग्नाला, नवरी असो सायडर असो, मस्तपैकी छान आणि काही जास्त प्राइस नाही आहे.
घागरा आहे, क्रॉप टॉप्स
ओके,
विथ दुपट्टा.
छान. हा तर मला वाटतं नवरात्रीला पण खूप सुंदर वाटेल, कारण एक प्रकारे एक ब्लाऊजचा लुक मस्तपैकी.
येस, मस्त एकदम हेवी आहे आणि बॉर्डर आहे तर सुंदरच दिसेल.
आता तुम्हाला हे दिसतंय, पण अजून नवरात्रीपर्यंत तर भरपूर येतील. हे बघा, तुम्हाला हे सगळं रेडी भेटणार आहे, साईजनुसार आपल्याला करता पण येईल.
येईल, हां, फिटिंग होऊन जाईल.
आणि हे असं हातात टाकलं की झालं तुमचं, वरतून एक प्रकारचे जॅकेट बॅक साईडने टाकलं की झालं.
आणि जॅकेट दिलंय.
तर अशा प्रकारे हे छानसं जॅकेट,
गरारामध्ये भरपूर पीसेस आहेत. जसं हा एक आहे, हा पण एकदम लाईट वेट आहे आणि एकदम फॅन्सी आहेत.
हा एकदमच लाईट वेट आहे.
आता मुलींना काहीतरी नवीन एकदम डिफरंट पाहिजे असतो.
छोट्या छोट्या मुलींच्या पार्ट्या पण असतात, त्यांनाही घालता येईल आणि नवरात्रासाठी पण आहेच.
हां, ॲक्च्युली येस. गरारा, हां, कलरफुल.
मस्त. यांची कशी रेंज?
ह्यांची रेंज सगळ्यांची वेगवेगळी. ही 2890 आहे.
अच्छा,
जॉर्जेटमध्ये आहे प्रॉपर.
ओके.
तर आपण आता ड्रेस पाहिले, छान छान प्रकारचे ड्रेस पाहिले, मटेरियल पाहिलं, तर आता रेडी साडी पण आहे तुम्हाला भेटेल. तर तुम्हाला वेल्वेट टाईप पाहिजे असेल, अलग अलग कपड्यांमध्ये पाहिजे असेल, हां ते नावं सांगा ताई.
चिनॉन सिल्कमध्ये. हां, हा म्हणजे हा शिमरमध्ये म्हणजे चिनॉन सिल्कमध्ये आहे आणि डिवायडर आहे, म्हणजे डिवायडर आहे.
ओके, अच्छा, हा म्हणजे टेन्शन नाही, साडी ती साडी दिसेल आणि ड्रेस तो ड्रेस दिसेल.
येस, साडी, हां, ड्रेस दिसेल. येस, हा पण डिवायडर पॅटर्नमध्ये आहे.
हा पण तसाच आहे.
हा कसा थोडा गरारा पॅटर्नमध्ये आहे आणि हा फुल म्हणजे
हो हो. आणि हे पल्लू तुम्हाला ड्रेस सारखं घालायचं आणि खांद्यावरती हा पल्लू सोडायचा बघा, पूर्ण रेडी असं टाकलं झालं, ड्रेस सारखा ड्रेस घालायचा, साडी ती साडी.
साडी.
आणि हा पण मस्त आहे,
येस, आणि याच्यात पण 1500 पासून सुरुवात आहे, 4000 पर्यंत आहेत माझ्याकडे साड्या.
म्हणजे 1500 पासून ते 4000.
येस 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 येस.
तर आता तुम्ही हे कोणते टॉप दाखवताय?
हे kurties आहेत, कॉटन आहेत, सिल्क आहेत, modal silk.
ओके, daily use करायला.
येस, कॉटन बेस्ट एकदम. आपल्याकडे गरमी पण एवढी असते तर कॉटन.
तर याची प्राइस कशी स्टार्ट आहे?
हे ॲक्च्युली 500 पासून स्टार्ट आहेत ते.
आणि अजून नवीन येणार आहेत तुमच्याकडे?
येस येस येस, नवरात्रीसाठी पूर्ण माल एकदम सगळं नवीन भरून येतील.
ओके, तर बघा मस्त मस्त टॉप आहेत,
हे शिमरमध्ये आहे
कुठेही जायची गरज नाही, सगळ्या प्रकारचे कपडे तुम्हाला इथं आल्यावरती भेटतील. रेग्युलर वापरायचे, पार्टीचे, छान एकदम नरम कापड आहे.
kurtis, व्हरायटी ऑफ kurties, एकदम सॉफ्ट आहे.
हे पण 500च्या आसपासचे.
हां, 500, 800 असं 2000 पर्यंत आहेत कॉटन. आता जशी म्हणजे व्हरायटी आहे त्या हिशोबाने सिल्क आहेत, कॉटन आहेत, वेगवेगळ्या त्या हिशोबाने त्यांचे रेंज आहेत.
हे कोणतं कापड आहे?
हा कॉटन,
हे एकदम वेगळंच कॉटन, एकदम प्युअर कॉटन,
प्युअर कॉटन. सिल्क पॅन्ट्समध्ये पण आहेत.
शायनिंग मध्ये पूर्ण याच्यामध्ये
हां, पूर्ण सिल्कमध्ये आहेत.
जो कलर पाहिजे असेल तसं भेटूनच जाईल.
हां, तरी हे यांच्यामध्ये जास्त कलर्स नसतात, पर्टिक्युलर एक 8-10 कलर्स असतात.
हा, शक्यतो असं ब्लॅक, व्हाईट, ब्राऊन शक्यतो भेटून जातात.
हां हां, ते सगळे भेटतात रेग्युलर. आणि जसं आता कलर ट्रेंडमध्ये असतो ना, तर तसं थोडेफार भेटून जातात तसं त्या हिशोबाने.
हो हो. तर आज आपण या शॉपला व्हिजिट दिली होती आणि ते पण आपण दुसऱ्यांदा आलेलो आहे. मागची पण व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आणि आता कसं आहे, नवरात्र येणार आहे, त्यांच्याकडे अजून ड्रेस येणार आहे, मटेरियल येणार आहे, रेडीमेड ब्लाऊज येणार आहे, नवरात्रीसाठी स्पेशल जे घागरे वगैरे येणार आहे तर ते तुम्हाला इथं आल्यावरती भेटेलच. तर नक्की व्हिजिट द्या. ताईंनी आपल्याला खूप छान छान माहिती, छान छान ड्रेस मटेरियल छान दाखवलेले आहे, तुम्हाला आवडतीलच. आपण असं लावून पण पाहिलेले आहे. तुम्हाला वन पीस वगैरे लग्नासाठी, रिसेप्शनसाठी, पार्टीसाठी घ्यायचे असतील तर नक्की व्हिजिट द्या कुमकुममध्ये. आणि ते कुठे आहे तर आपण पत्ता नंबर देणार आहे, तर नक्की व्हिजिट द्या. तोपर्यंत चला, बाय बाय.